मित्रमैत्रिणींना, मी सुजाता, sujata's spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हिरव्या वाटाण्याची मिसळ दाखवणार आहे. त्यासाठी मी हे वटा हिरवे वाटाणे घेतलेले आहे आणि वाटणासाठी खोबरं, कांदा, आलं लसूण, धने, बडीसोप, खडा मसाला, काळी मिरी, लवंग, दालचिनी, दगडफूल, वेलची, हिरवी मिरची आणि तीळ आणि टोमॅटो हे साहित्य मी वाटणासाठी के घेतलेलं आहे. आणि हे वाटाणे मी आता कुकरला तीन शिट्ट्या घेऊन बॉईल करणार आहे. आपण वाटण भाजून घेतलं होतं, ते मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मिसळसाठी लागणारे साहित्य आहे तेल, लाल मिरची पावडर, हळद, जिरं फोडणीसाठी आणि जिरं पावडर, हिंग, कढीपत्ता. आपण खडे मसाले सगळे वाटणामध्ये घेतलेले आहे, आलं लसूण वगैरे सगळं वाटणामध्ये घेतलेले आहे, तरी आपल्याला आता वेगळं काही घेण्याची गरज नाही, एकत्र सगळं वाटण तयार आहे. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर आता मिसळ आहे त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण मला जास्त वापरायला लागणार आहे. एक वाटी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं जिरं टाकलेलं आहे. जिरं थोडं तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता परतल्यानंतर हे सगळं वाटण हे व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. परतून व्यवस्थित घ्यायचे. जेवढं आपण वाटण व्यवस्थित परतवू तेवढं आपलं रेसि मिसळसाठी तर एकदम चांगली येणार आहे. वाटण वा भाजण्यासाठी आपल्याला थोडं पण म्हणजे असं घाई करायची नाही आहे. हे सगळं तेल हा याच्यामध्ये गेल्यानंतर नंतर तेल सुटल्यानंतर आपल्याला आपलं पुढचं कृती करून घ्यायची आहे. आपलं वाटण आता व्यवस्थित परतवून झालेलं आहे, तरी आपण याच्यामध्ये आता हिंग घालून घेऊया. लाल मिरची पावडर दोन चमचे, हळद एक चमचा आणि मी वाटणामध्ये जिरं घ्यायला विसरली होते आणि ही जिरं पावडर आणि ही आपली फरसाण असतं ना त्याच्यामध्ये शेव आहे, त्या शेवचा चुरा करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. हे सगळं व्यवस्थित परतून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये उकडलेले वाटाणे टाकायचे.
आता आपलं वाटण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. तरी आता आपण त्याच्यामध्ये हिरवा वाटाणा उकडून घेतलेला आहे तो टाकून घेऊया. वाटाणे आपण व्यवस्थित टाकून व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता उकळलेलं पाणी टाकूया. उकळलेलंच पाणी टाकायचं आणि उकळलेलं पाणी टाकल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला ती वर तरी येते, तरीसाठी उकळलेलं पाणीच टाकायचं आणि चवसुद्धा चांगली येते. आता चवीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर दहा मिनिटं उकळून घेऊया मंद गॅसवर आणि आपली खाण्यासाठी तयार आहे मिसळ. उसळ त्याच्यामध्ये नंतर आपण मिसळ तयार करू. ते खाण्यासाठी तयार मिसळ झालेली आहे. आपण आता सर्व करून घेऊया. हा मिसळ platter तयार झालेला आहे. आपली रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.